श्री स्वामी समर्थ. तर आज आहे अमावस्या आणि आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या घराच्या संरक्षणासाठी किंवा घरातल्या व्यक्तींच्या संरक्षणासाठी उपाय तोडगे करत असतो. तर घराची नजर काढत असतो. तर हे सगळं करायचंच आहे, पण तुम्हाला आज संध्याकाळी, तर संध्याकाळी म्हणजे संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत पण हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं, कापूर घ्यायचा. तर घरात कधी अमावस्याला वगैरे आपण जेव्हा उपाय तोडगे करतो त्यावेळेस भीमसेन कापूर वापरायचा. तर भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यावर लवंगा इलायची ठेवायची आणि दोन तीन दोन चार लवंगा ठेवा. म्हणजे तुमचं घर जर असं चार पाच रूमचं असेल तर तुम्हाला दोन चार लवंगा ठेवायला लागतील आणि एक दोन हिरव्या कलरची इलायची ठेवायची. छोटंसं घर असेल तर एक दोन लवंगा ठेवल्या तरी चालतं. भीमसेनी कापूर घ्या, जेणेकरून पूर्ण घरामध्ये आपल्याला त्याचा धूर करता येईल असं तुम्हाला ते घ्यायचं आहे त्याच्या आकाराने. तर ते घ्यायचं, एखाद्या पंतीमध्ये घ्या, एखाद्या डिशमध्ये घ्या, जसं तुम्हाला योग्य वाटेल ते. किंवा आपण धूप वगैरे लावतो किंवा कापूर वगैरे जाळतो तेव्हापाशी त्याच्यामध्ये पण घेऊ शकता. तर हे सगळं घ्यायचं आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या हा मंत्र म्हणा, किंवा हा नसेल येत तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणत तुम्ही पूर्ण घरामध्ये तो पसरायचा आहे. टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो धूर करायचा त्याचा. क्वाटखाली, कपाटाखाली जिथे तुम्हाला जाता येईल तिथे तुम्हाला हा धूर करायचा आहे. याने आपल्या घरातली पूर्ण नेगेटिविटी, नकारात्मकता, अलक्ष्मी, बाहेरची काही बाधा असेल ती सगळी निघून जाते. आणि हा जे धूर फिरवता फिरवता घरामध्ये एखादा बाधित व्यक्ती असेल, पीडित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्या त्याच्या अंगावरसुद्धा तो धूर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यासुद्धा अंगातले पूर्ण दोष, काही बाहेरची काही नजर दोष असेल, बाहेरची काही वाईट बाधा असेल ती पूर्ण निघून जाते. तर हे हा धूर तुम्हाला पूर्ण घरभर करायचा आहे. जर घरामध्ये खूप जास्त नेगेटिव्हिटी असेल किंवा खूप जास्त तुम्हाला घरामध्ये अशांतता वाटत असेल तर हा उपाय तुम्ही दर शनिवारी पण करू शकता. बघा, याने खूप जास्त फरक पडतो, मुलांची प्रगती होते, घरातल्या व्यक्तींची प्रगती होते आणि घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदत असतो. घरातल्या कोणत्याही कामाला आपल्याला यश येत असतं आणि घरामध्ये कोणतीही नेगेटिव्हिटी राहत नाही, एक सकारात्मकता ऊर्जा राहते. त्यासाठी हा उपाय तुम्ही अमावस्याला करायचाच आहे, पण अमावस्या महिन्यातून एकदा येते, तर महिन्यातून एकदा करेपर्यंत तुम्ही महिन्यातून चार शनिवार होतात पडतात, तर चार शनिवारी पण तुम्ही हा उपाय करू शकता. खूप जास्त प्रमाणात तुमच्या घरात नेगेटिव्हिटी असेल तर, बाहेरची काही बाधा असेल तरीही पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर एखाद्या व्यक्तींच्या अंगावरसुद्धा हा धूर टाकायचा. तर बघा, याने खूप फरक पडतो आणि खरंच करून बघा तुम्हाला, कारण हे छोटे छोटे उपाय जर केले तर आपल्या घरावर मोठाल्या संकटापासून आपण वाचत असतो. जे संकटं येतात ते आपल्याला म्हणजे स्पर्श न करताही निघून जातात, कारण संकटं कधी येतील केव्हा येतील आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी आपण अगोदरच आपण सावध राहिलेलं आपल्या सुरक्षेसाठी हे छोटे छोटे उपाय जर केले तर मोठ्या मोठ्या संकटापासून आपण वाचत असतो. त्यासाठी नक्की हा उपाय करा, कारण कापूर आणि लवंग हे आपल्या घरामध्ये याचा धूर झाला तर बघा सगळी ऊर्जा आपली जी काही वाईट ऊर्जा असते सगळी निघून जाते. तर दुपारी म्हणजे दिवसभरातून आपल्याला हा उपाय नाही करायचा, फक्त सायंकाळी करायचा किंवा संध्याकाळी तुम्हाला नाही जमलं ज जमलं सायंकाळच्या वेळेस करायचं तर दुपार संध्याकाळच्या बारा वाजता पण तुम्ही करू शकता. म्हणजे बाराच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आणि अमावस्या आहे त्या तेव्हाच करायचा आहे, म्हणजे अमावस्याचा प्रभाव असतो त्यावेळेस जर केला तर त्याचा जो काही इफेक्ट असतो तो आपल्यावर जास्त प्रमाणात पडत असतो. तर नक्की करा. तर आज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.